मराठी भाषा गौरव दिन राजू-यात थाटात साजरा. समूह गीतांचे आयोजन, स्वरप्रीती व आरोही संगीतचा पुढाकार. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आरोही सुगम संगीत विद्यालय राजुरा व स्वरप्रीती कला अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने दि. अठ्ठावीस फेब्रुवारीला राजू यातील स्थानिक शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात शालेय विद्यार्थ्यांसाठी मराठी समूहगीत स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माजी आमदार वामनराव चटप उपस्थित होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव अविनाश जाधव यांची उपस्थिती लाभली होती. याशिवाय प्रमुख पाहुणे म्हणून राजुराचे माजी आमदार संजय धोटे हे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी मंचावर मुख्य अतिथी म्हणून आकाशवाणीच्या निवेदिका व योगशिक्षिका हेमा बहादे, साजिद हुसेन बियाबानी, पंचायत समिती राजुराचे गटशिक्षणाधिकारी मनोज गौरकार उपस्थित होते. स्वरप्रीतीचे अध्यक्ष दिलीप सदावर्ते, आरोही सुगम संगीतच्या केंद्रप्रमुख अलका सदावर्ते, प्राचार्य संभाजी वरकड, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दाचेवार मसूर, अभिजित धोटे, समीर चिलावार केंद्रे खैरणी हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात अलका सदावर्ते आणि आरोही टीम यांच्या लाभले आम्हास भाग्य या मराठी गीताने झाली. याच कार्यक्रमात उद्घाटन प्रसंगी माजी आमदार संजय धोटे यांच्या वाढदिवसानिमित्त शाल व श्रीफळ देऊन त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना संजय धोटे यांनी स्वरप्रीती व आरोही टीमचे विशेष करून सदावर्ते दाम्पत्यांचे तोंड भरून कौतुक केले. त्यांनी सांस्कृतिक क्षेत्रात संगीताचा वारसा राजुराला गेल्या पंचवीस वर्षापासून अविरतपणे सुरू ठेवला असल्याचे ते यावेळी बोलताना म्हणाले. वामनराव चटप यांनी सदावर्ते परिवारांचे मनोबल वाढविण्यासाठी मी तुमच्या पाठीशी उभे आहे असे सांगून मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाला असून तो टिकविण्यासाठी अशा मराठी स्पर्धेची गरज आहे. या कार्यक्रमाला पंधरा शाळेचे तब्बल एकशे पन्नास विद्यार्थी मराठीतून गाणार असल्याचे ते आपल्या भाषणात म्हणाले. विशेष म्हणजे ही स्पर्धा निःशुल्क घेण्यात आली होती. या बहारदार कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेणू देशकर यांनी सुरेखरित्या केले, तर उपस्थितांचे आभार स्वतंत्र कुमार शुक्ला यांनी मानले. समूहगीत परीक्षणाची जबाबदारी सचिव.